तर मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Jerry vlogs या यूट्यूब चॅनलला. तर आज आम्ही पुन्हा एक नवीन व्हिडिओ काढायला जातो आहे. तर बदलापूरमधील ती ऐतिहासिक विहीर आहे, ती जरा आज एक्सप्लोअर करतो आणि त्याचा थोडक्यात तुम्हाला इतिहास पण सांगतो. तर आज आम्ही घेतले बुलट. त्या दिवशी होती हिरो होंडा होती, तर आज घेतले बुलट. तर भेटू अशा टप्प्याटप्प्याने आपण. माझ्यासोबत आहे आमचे मिस्टर बीन मामा. नवीन प्रवास, नवी दिशा, चलो. तर आता आम्ही ह्या रोडला येतो. हा रोड जातो भारत कॉलेजच्या जवळ. तिथून जायचं आपल्याला पुढं बदलापूर गावात. बदलापूर गावात जायचं डायरेक्ट. बदलापूर गावाच्या इथे एक तळा आहे, बदलापूर गाव तळा. तिथून आपल्याला राईट साईडला टर्न मारायचं आहे. तुम्ही तसं त्या बाजूने स्टेशनवरून पण येऊ शकता, त्या बाजूच्या रस्त्याने. तर आता आम्ही या रस्त्याने चाललोय. तुम्ही स्टेशनवरून येत असाल तर हा डायरेक्ट स्टेशनवरून रस्ता येतो. स्टेशनवरून डायरेक्ट स्ट्रेट या इकडे गणपती गल्ली, गणपती विसर्जन होत असतं तिथं.
तर आता आपण ह्या उल्हास नदीच्या पुलावर आलाय. इथून आपल्याला त्या साईडला जायचं आहे बदलापूर गावात. तिथं आपल्याला एक बदलापूर गाव एक तळ आहे. त्या तळ्याच्या जरा पुढे जाऊन आपल्याला राईट टर्न मारायचं आहे. तिथून मग आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर तुम्ही समोर ही बदलापूर हायस्कूल बदलापूर ही शाळा तुम्ही बघू शकता. हे बघा समोर, आणि हा त्या आजूबाजूचा त्यांचा परिसर.
तर हे बघा बदलापूर गावाचा तलाव. तर इथूनच आपल्याला टर्न घ्यायचा आहे थोड्या पुढून. तर हा एरिया लक्षात ठेवा तुम्ही.
आपण जो स्टार्टिंगला राईट टर्न मारला तिथून थोड्या अंतरावर पुढं आलो का त्याच्यानंतर परत आपल्याला एक राईट टर्न मारायचा आहे. मग तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे इकडं.
तर आता आपल्याला इथून उजव्या साईडला टर्न मारून जायचं आहे आतमध्ये.
इकडं पाऊस पडून गेलेला आहे. आम्ही आलो तोपर्यंत तिकडे नव्हता, तर इकडं अगोदरच पाऊस पडून गेलेला आहे. आणि पावसाची सुरुवातच झाली, सर्व हिरवागार झालेला आहे. हो, आणि त्या पुढं दिसतो तो आपला मूळ गावचं मंदिर खंडोबा. नको ओरडायला नको, कुत्रे आहेत, कुत्री मागे लागली तर. ओम नमः शिवाय. तर आम्ही जस्ट एंटर झालेलो आहोत जांभळे गावात. हे आहे जांभळे गाव. या गावातूनच आपल्याला पुढे जायचं आहे.
तर आता आपण देवळोली या गावात पोचलो आहे. तर या गावाच्या इथून आपण रस्ता पाहू शकतो, तो आतमध्येच असतो. या रस्त्यातून आपल्याला स्ट्रेट जायचं आहे या समोरून.
अरे हा चल आला. अरे असते.
तर समोरच आल्यावर का आपल्याला आपल्या गणपती बाप्पाचे मंदिर दिसतंय. आणि ह्या इकडं थोडा चालत गेला तर ती आपल्याला ऐतिहासिक विहीर पाहायला मिळते.
तर हा बघा, इथं एकदम शिवकालीन विहिरीचा संपूर्ण इतिहास आपल्याला इथं सांगण्यात आलेला आहे ह्या होल्डिंगच्या मार्फत.
तर ह्या ऐतिहासिक विहिरीला सव्वीस पायऱ्या आहेत. तसेच सहा पायऱ्या उतरून शिवकालीन विहिरीच्या मधोमध आपल्याला पूर्व पश्चिम अशा दोन्ही बाजूस सुबक कमानी दोन्ही कोनाडे आहेत आपल्याला पाहायला मिळतात. तसेच ही ऐतिहासिक विहीर सुमारे पस्तीस फूट खोल इतकी वंड आहे. हे असे समोर दिसणारे कानोडे तुम्ही विहिरीच्या दोन्ही बाजू बघू शकतात. आणि ही जागा बहुतेक रात्रीच्या वेळी दिवे लावण्यासाठी वापरत असत. तसेच त्या वरच्या कानोड्याच्या वरच्या बाजूला तीन फुल किंवा पाने असलेली ही कलाकृती तिथे दर्शवली आहे. तसेच विहिरीच्या ह्या सु बाजूला सुद्धा सेम असे कानोडे आपल्याला बघायला मिळते. आणखी काही पायऱ्या उतरल्यावर समोरच एक नक्षीदार कलाकुसर केलेले अर्धकमान पूर्व पश्चिमेस अजून एक कोरीव काम आहे. त्यावर देखील छोटे छोटे फुले कोरलेले आहेत. कमानीच्या वरच्या भागात या शिवकालीन विहिरीचे मुख्य आकर्षण असलेले तीन शिल्पे कोरलेले आहेत. हे तिन्ही शिल्पे अतिशय सुंदर आहेत. त्यावरील कोरीव काम हे वाखाणण्याजोगे आहे. मग मध्यभागी श्री गणेशांची बसलेली मुद्रेत सुबक मूर्ती कोरलेली आहे. श्री गणेशांच्या बाजूला दोन्ही मूर्त्या को कोणत्या आहेत या अजूनही समजले नाही. या तिन्ही शिल्पांच्या समोर पूर्व पश्चिम अशा दिशेला शरभ शिल्प कोरलेले आहे. परंतु दुर्दैवाने या दोन्ही शरभ शिल्पांचे मुख तुटलेल्या अवस्थेत आढळून येते. तसेच या शिवकालीन विहिरीला बारा महिनेही पाणी असते. तर ह्या विहिरीच्या उत्तरेकडील भाग हा गोलाकार आहे आणि दक्षिणेकडील भाग हा असा निमुळता भाग आहे. तर या दक्षिणेकडील भागाची लांबी ही सव्वीस फूट आहे, तर रुंदी ही आठ फूट इतकी आहे. तर आपण ह्या विहिरीला ह्या बाजूने पाहिले असता तर आपल्याला सेम शिवलिंग टाईप किंवा कुलपाची चावी ह्या आकारात दिसते.
तर आम्ही शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढल्यात माहितीसाठी, तोपर्यंत आम्हाला घाम डायरेक्ट घामाच्या धारा फुटल्या.
घामाच्या धारा.
ते बघ सगळा घामच आहे.
पाऊस ते एवढा पडला पण आम्हालाच काही.
तर एकदम भारी अशी ही ऐतिहासिक विहीर आहे, त्याची माहिती तुम्ही आता ऐकलीच असेल. तर हे बघा पुन्हा एकदा परत दाखवतो मी. हे बघा, तर ही वरची बाजू गोलाकार आणि ह्या साईडची तुम्ही या इकडची निमुळती अशी आणि ही संपूर्ण अशी खोल विहीर. हे बघा, इथला इतिहास एकदम जुना आहे. हे बघा इकडून एकदम भारी दिसतंय.
तर आता आम्ही पूर्ण एक्सप्लोअर केलेली आहे ही ऐतिहासिक अ, देवळोली या गावातली विहीर. तर अशाच भेटू आता. तर आम्ही हे देवळ देवळोली, सॉरी, देवळोली ना, हां देवळोली.
अरे कहना क्या चाहते हो?
तर आम्ही ह्या देवळोली वाडीतली ऐतिहासिक विहीर पूर्ण एक्सप्लोअर केली आहे आणि इतिहास तुम्हाला सांगितला आहे थोडक्यात. तर अ, अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा. तोपर्यंत आमच्या मामासोबत आमचा बाय बाय. ब्लॉग अस्ताला विस्ताला आणि शकुंतला.
Hasta la vista.
आणि ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करो. आणि आता आम्ही निकलतो.
इज्जत दो मेहरबान देखो.
इज्जत दो. कच करा करा. चलो, बाय बाय.